नमस्कार मित्रांनो,
हाय फ्रेंड्स, नमस्कार. तर काय म्हणताय, रात्रीचं जेवण झालं का? पुरणपोळ्या वगैरे खाऊन हे बघा आमचा स्वयंपाक चालला आहे. आज आम्ही बनवते मस्तपैकी जेवणाला गुलगुले आणि चना डाळीचे वडे.
गुलगुले बनवतीये मम्मी.
हे बघा, हे वडे आहे चना डाळीचे आणि इथे आहे गुलगुले.
इथं वडे झालेत
म्हटलं काय पुरणपोळी नेहमी खातो, म्हटलं आज थोडंसं वेगळं बनवा, काहीतरी वेगळं.
काहीतरी.
मग आता माझं हे बघा आमच्या तनुचा
तनिष्का आकड बक्कड करते आणि घेतीये.
हा वडे खातीये, तिला वडे खूप आवडले.
हाय ना तनू?
वडे कोरडे खातीये, तिने सॉस काही घेतला नाही. हे बघा सॉसचे पॉकेट दोन दोन ठेवले.
सॉस दोन काढून ठेवले.
हम्म
तर तनिष्का खातीये.
खातीये आता हे माझ
इथं टीव्ही लावलाय, टीव्ही बघत बघत खातीये.
आता मी बनवते इथे गुलगुले. पोरांना पण लागली आहे भूक. आता म्हटलं हिचा राहाडा उचला, लई राहाडा झालाय आज. नेमकं काय झालं, उशीर झाला स्वयंपाकाला.
हळदी कुंकूला जायचं होतं ना,
हळदी कुंकूला बोलवलं बायांनी अचानक आणि मग मी तिकडे गेली. तिकडे गेल्यावर खूप उशीर झाला, म्हणजे नऊ वाजले मला घरात यायला. तरी एक दोन जणांचे घरी गेलीच नाही. आता त्यांच्याकडे उद्या जाईल. म्हटलं जाऊ दे, आता स्वयंपाक बनवते. आणि नेमके आता तनुच्या पप्पांचं काय ऑफिस लवकर सुटतात, त्यांची सुट्टी लवकर होती, मग ते लवकर येतात, नाही तर पहिले नऊ आणि दहाला यायचे. तर गुलगुले बघा मित्रांनो किती छान फुगताय. तर बघा मित्रांनो गुलगुले किती भारी झाले, बघताच खाऊ वाटते.
पण गरम आहे ना म्हणून हात टाकता येत नाही.
पण गरम आहे हे, लई गरम असतं कारण साखर असते.
तर हे बघा मित्रांनो, पप्पा इथं जेवायला बसलेत. मम्मी म्हटली एकेकाने पटकन जेवायला बसा.
हम्म गरम गरम छान लागतं मित्रांनो. बघा मी पण एक खाऊन बघितलं टेस्टला, लई भारी झाले. आता बघा गुलगुले पण झाले. तर तुम्ही कसे बनवतात मित्रांनो मला सांगा.
गुलगुलेला जास्त साहित्य पण नाही लागलं मित्रांनो,
हम्म काहीच लागत नाही.
दोन तीन साहित्यात झाले तयार. इथं तनिष्का पण खातीये बघा, गुलगुले आणि सॉस खातीये तनू. आहे ना तनू? तनूला लागली भूक, आज जेवली पण नव्हती ती, म्हणून आता जेवतीये. बघा मम्मी अजून करतीये.
तर चला तर मित्रांनो किती छान झाले हे गुलगुले बघा, मस्त कलर आला आहे. पहिले तर जरा डार्क झालते, आता मध्यम झाले. तनुचे पप्पा बसले जेवायला. तर मित्रांनो तुम्ही कसे करतात तसं आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. आम्ही आज साखरेचे केले, कुणी गुळाचे पण करतो, पण मला साखरेचेच आवडतात. तर चला या मित्रांनो जेवायला. तुम्हाला हॅपी संक्रांत.